नमस्कार. कोल्हापूर दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय अमल महाडिक साहेब यांची जयपाल पाटील यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. चिंचवाड, तालुका करवीर येथील प्रतिष्ठित नागरिक श्री जयपाल पाटील यांच्या घरी नुकतीच दुःखद घटना घडलेली होती. सौ शोभा जयपाल पाटील यांचे दिनांक सत्तावीस जून वीसशे पंचवीस रोजी मेंदूत रक्तस्राव झाल्याने दुःखद निधन झाले. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण चिंचवाड गावासह परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय अमल महाडिक यांनी जयपाल पाटील कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वन भेट घेतली. या सांत्वन भेटीदरम्यान माननीय अमल महाडिक यांनी पाटील कुटुंबियांची समजूत घातली आणि त्यांना या दुःखद प्रसंगी धीर देण्याचा प्रयत्न केला. सौ शोभाताई यांच्या निधनामुळे निर्माण झालेली पोकळी भरून निघणं शक्य नाही, पण त्यांच्या चांगल्या आठवणी, दिलेले संस्कार आणि समाजहितासाठी त्यांनी केलेले कार्य कायम स्मरणात राहील, असे मत माननीय महाडिक यांनी व्यक्त केले. शोभाताई या अत्यंत धार्मिक, प्रेमळ, संयमी आणि समाजप्रेमी स्वभावाच्या होत्या. त्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्या कुटुंबासाठी, नातेसंबंधासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी खर्च केलेला आहे. त्यांच्या जाण्याने पाटील कुटुंबासह चिंचवाड परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कुटुंबात श्री जयपाल पाटील, मुलगा तुषार, सून पूजा, कन्या सुचिता आणि नातवंडे असा परिवार आहे. संपूर्ण कुटुंबाला हा धक्का मोठा असला तरी गावातील नागरिक आणि हितचिंतक यांच्यासोबत ठामपणे उभं आहेत. सांत्वन भेटीदरम्यान अमल महाडिक यांच्यासोबत स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ, आप्तेष्ट आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संपूर्ण पाटील कुटुंबाने माननीय महाडिक यांचे आभार मानले आणि त्यांनी दाखवलेल्या सहवेदना आणि आधारामुळे त्यांना मानसिक बळ मिळाल्याचे सांगितले. सौ शोभा जयपाल पाटील यांच्या आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो हीच संपूर्ण परिसरातून प्रार्थना करण्यात येत आहे. ओम शांती. Rajkumar Chougule, चिंचवाड. धन्यवाद.